महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आदर्श शिक्षक गौतम पारखे सर यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. आदर्श शिक्षक गौतम पारखे यांच्या जन्मदिनानिमित्त रुग्णांना फळे वाटप तर वृक्ष लागवड असे विविध समाज उपयोगी उपक्रम राबवून हा जन्मदिवस साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब स्मारक येथे राजकुमार दादा एंगडे मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचा भव्य असा सत्कार करून त्यांना जन्मदिनानिमित्त भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे यांच्या वतीनं गौतम पारखे यांचा जन्मदिवस साजरा करून त्यांना आमदार राजू भैया नवघरे यांनी देखील भरभरून शुभेच्छा दिल्या. एक आदर्श शिक्षक आणि आदर्श पिता, आंबेडकरी चळवळीतील ज्यांचं मोलाचं योगदान असे गौतम पारखे यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्यावर सर्व स्तरातून भरभरून शुभेच्छांचा वर्षाव झाला. शासकीय रुग्णालय वसमत येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आली. आंबेडकर स्मारक परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली. अशा विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेस अनुसूचित जाती जमाती महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक राजकुमार इंगणे, शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, प्राध्यापक सुभाष मस्के, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, विजयकुमार इंगणे, गौतम मोगले, खिल्लारे साहेब, सुरेश दवणे, अरविंद कठाळे, मुंजा भारशंकर यांच्यासह शेकडो मान्यवरांनी गौतम पारखे यांना शुभेच्छा दिल्या. गौतम पारखे यांनी सर्व शुभेच्छुकांचे आभार मानले.
गोरे गौतमजी पारखे सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस तथा भीमशक्ती महाराष्ट्र या संयुक्त यांच्या विद्यमाने आणि इंगळे परिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं दीर्घायुष्य लाभो, त्यांची पुनश्च पुढं पुढं उन्नती हो आणि त्यांना पुन्हा एकदा आमच्या सर्व परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद.
सर यांचा आज 61वा वाढदिवस अनेक आंबेडकरी संघटना, सामाजिक संघटना, राजकीय पक्षांच्या वतीनं आंबेडकर स्मारक वसमत या ठिकाणी संपन्न होत आहे. पारखे सर म्हणजे एक अत्यंत प्रेमळ व्यक्तिमत्व, सामाजिक कार्याची जाण आणि राजकीय सामाजिक जाणीवा प्रगल्भ असणारं व्यक्तिमत्व, कुटुंबवत्सल आणि एक यशस्वी पिता म्हणून, कारण कौटुंबिक सामाजिक क्षेत्रात सगळ्या आघाड्यावर यशस्वीपणे लढा देऊन ते आज एक यशस्वी पिता म्हणून सिद्ध झालेले आहेत. त्याचबरोबर सामाजिक कार्यात सुद्धा त्यांचा सक्रिय सहभाग असतो आणि यापुढेही त्यांचा सहभाग राहील याबद्दल दुमत नाही. आमच्या सगळ्यांचे प्रेरणास्थान म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरू नये अशा प्रकारचं व्यक्तिमत्व. सर, तुम्हाला आज तुमच्या वाढदिवसानिमित्त सुख, आरोग्य आणि धनसंपन्न अशा प्रकारचं दीर्घायुष्य मिळो अशी हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
आज आदरणीय गौतम पारखे सरांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सरांना हार्दिक शुभेच्छा देतो. सरांना भरपूर आयुष्य लाभो, सरांचं असंच सामाजिक कार्य पुढे चालू राहो आणि त्यांच्या कार्याची आम्हालाही आवश्यकता, गरज आहेच. त्यांनी आम्हाला वारंवार अशीच मदत करावी आणि भारतीय बौद्ध महासभेचं काम पुढे नेण्यासाठी सरांनी आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आंबेडकरी चळवळीचे धुरंधर, आमचे मार्गदर्शक, हुतात्मा बहिर्जी शाळेचे माजी मुख्याध्यापक, आमचे प्रेरणास्थान आदरणीय गौतमजी पारखे सर यांचा आज वाढदिवस आंबेडकर चळवळीच्या सर्व पक्ष संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती या ठिकाणी साजरा होत आहे. मित्र, गेल्या अनेक वर्षापासून ते एक शिक्षक म्हणून कार्यरत असताना समाजामध्ये ज्या काही अडीअडचणी आल्या असतील ते सोडविण्याचं काम त्यांनी आतापर्यंत करत आलेलं आहेत. रिटायर झाल्याच्या नंतरही लोकांसारखं घरी न बसता आज बी ते समाजामध्ये काम करतात. त्यांची आम्हाला वेळोवेळी प्रेरणा भेटते आणि म्हणून आंबेडकरी या सर्व जनतेच्या वतीनं, आमच्या येंगडे परिवाराच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज यांना अभिवादन करून आज माझा वाढदिवस पुतळा समिती, आंबेडकर पुतळा समिती यांनी साजरा केला आणि त्यानंतर सर्व समाजातील लोकांनी, माझ्या मित्रांनी, माझ्या विद्यार्थ्यांनी जे माझा वाढदिवस साजरा केला आणि विशेषतः राजकुमार दादा मित्रमंडळ यांच्या वतीनं जे काही बॅनर वगैरे लावले आणि सगळा प्रोग्राम यांनीच अरेंजमेंट केला, त्याबद्दल त्यांचे मी ऋणी आहे. असंच आपलं प्रेम राहावं आणि मलासुद्धा समाजाचं कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळावी. मागे या प्रत्येक वाढदिवसाला आपण माझा सत्कार करता आणि त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी मी सर्वांना पुन्हा एकदा आभार मानतो आणि कार्यक्रम या ठिकाणी संपला. यापुढे फळवाटपाचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावे अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.